माळी समाजाच्या जास्त झालेत. हे आरक्षण गेलं. आज लोक, हे बघा, मी सांगतो तुम्हाला, आरक्षणाने किती फायदा होतो, किती तोटा होतो यापेक्षा तुमच्या आमच्या हक्क अधिकाराचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जे रिझर्वेशन तुम्हाला आम्हाला दिलं ते आज रोजी इथल्या आमदार खासदारांनी, सर्व पक्षप्रमुखांनी, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्रित येऊन ते घालवलं. मुंडे साहेब, तुम्ही बघितलंय हे आरक्षण, जसं उत्तर भारतातल्या लोकांनी हे आरक्षण मिळावं म्हणून लढाई लढली, तशी महाराष्ट्रातल्या सुद्धा काही ठराविक लोकांनी ही लढाई लढली. जनार्दन पाटील चुनाभट्टीवाले, बरोबर आहे का? दिबा पाटील, बरोबर आहे का? म्हणजे शेकाप वगैरे डाव्या पक्षांनी सुद्धा मंडल आयोग लागू झाला पाहिजे म्हणून आंदोलन उभं केलं होतं. तुमच्या परिसरामधले बबनरावजी ढाकणे, बरोबर आहे का? महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंडल आयोग लागू होत नाही म्हणून कमी उंचीचा माणूस बबनरावजी ढाकणे त्या विधानसभेमध्ये राजदंडाकडे धावून गेले आणि विधानसभा अध्यक्षांच्या समोरचा राजदंड पळवण्याचं काम कुणी केलं तर ते स्वर्गीय बबनरावजी ढाकणे यांनी केलं. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मग थोडंफार अण्णासाहेब डांगे, मग शिवाजीराव बापू शेंडगे, ही नावं घ्यावी लागतील. मंडल आयोग लागू व्हावा, गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना आरक्षण भेटावं म्हणून लढाई करणारी ही माणसं होते. आणि योगायोगानं, जबाबदारीने बोलतोय, योगायोगानं त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता. मंडल आयोग 9 जजेसच्या खंडपीठासमोर, मंडल आयोगाला आत्ताच विरोध झाला नाही. मंडल आयोगाला विरोध 1992 मध्ये त्यावेळी लोकांनी चॅलेंज केला मंडल आयोग. 9 जजेसच्या खंडपीठासमोर हा मंडल आयोग गेला. हा मंडल आयोगाची लढाई लढताना लालू प्रसाद यादव नावाचा माणूस राम जेठमलानी या कायदेतज्ञासमोर गेला. त्या राम जेठमलानींना लालू प्रसाद यादव बोलले, राम जेठमलानी साहेब, तुम्हाला ही केस लढावी लागेल. मुंडे साहेब, काही चुकत असलं तर सांगा. त्यावेळी राम जेठमलानींना लालू प्रसाद यादवांनी काय सांगितलं? लालू प्रसाद यादवांनी राम जेठमलानींना सांगितलं, आमच्याकडे पैसे नाही, पण आमचे ओबीसी बांधव, माझ्या ओबीसी माता भगिनी गळ्यातलं गुंज गुंज सोनं काढतील आणि तुमच्या वजना एवढं सोनं आम्ही तुम्हाला देऊ, आम्ही पैसे तुम्हाला देऊ शकत नाही. राम जेठमलानींनी केस लढली आणि 9